गंगापूर रोडला रिलोकेट झाल्यानंतर मल्टीग्रेन बर्गर इंट्रोड्यूस केलं होतं कस्टमरला. मग मी एक रील पोस्ट केली आणि ती त्यांनी बघितली की बा नाशिकमध्ये मल्टीग्रेन भेटतंय. त्यांनी मला कॉल केला, म्हणे MBA Burgerwala का? म्हटलं हो, मी येतोय, मल्टीग्रेन भेटेल ना? म्हटलं हो भेटेल. मला आवाज थोडासा जाणवला तो, पण मग मी विचार केला की कोणीतरी एडी घेत असेल आपले मित्र वगैरे, कारण की आज जर बघायला गेलं ना ते मोठे पोझिशनला आहेत आणि हां ते माझ्याकडे का बरं बर्गर खायला येतील, हा एक क्वेश्चन माझ्याकडे आला.
धन्यवाद. नाही, नाशिकचे स्टार आहेत ते. हो.
पण नंतर मग मी ट्रू कॉलरला बघितलं, Shubham Pandharinath Pawar the phone room असं आलं. मग मी थोडंसं शॉक झालो तिथे. मग त्यांना मी सांगितलं आणि तेव्हा मग बघितली मी त्यांची गाडी वगैरे. मी पहिले काय बोलू असं आलं मला, कारण की ते माझ्याकडे आलेले आणि कोणी असं माझ्या जागी जर कोणी दुसरं पण असतं तर ते थोडंसं असं शॉकच होतील ना. तर त्या मुमेंटला मी पण थोडंसं शॉकच झालो की बाबा एवढा मोठा माणूस आपल्याकडे बर्गर खायला आलेला आहे. मग त्यांनी ते ऐकलं वगैरे सगळं आणि मग त्यांना बर्गर पण आवडला आणि मग त्यांनी एक रील पोस्ट केली. ती रील पोस्ट झाल्यानंतर ना जो माझा सेल दोनशे अडीचशेवर होत होता ना तो डायरेक्ट वरती चालला गेला आणि तो अजून पण त्याच्या तसाच आहे. मग त्याच्यासाठी मला त्यांना असं thank you तर नाही बोलता आलं. आपल्याला जो माणूस तिथे परत आणून ठेवून देतो ना तर तो वर्डिंग खूप कमी पडतो.